राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासुर स्टेशन, इंदोर मंडी, चेन्नई व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज अहिल्यानगरचे कांद्याचे बाजारभाव हे सविस्तरपणे उपलब्ध झालेले नाहीत, परंतु नगर येथे आज कांद्याला 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हे निघालेले आहेत. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 813 वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 3250 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3586 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे 222 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3211 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. काच सरासरी 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2101 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3399 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2890 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदा 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3281 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2980 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2945 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3180 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3220 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 3175 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3340 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदा 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे उन्हाळी कांदा सुपर 3150 ते 3281 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 2850 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज गोल्टा 2600 ते 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2250 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकली.
तर लासुर स्टेशन येथे सरासरी कांदा 2675 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3005 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1850 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. इंदौर मंडी येथे ॲव्हरेज मोठे कांदे 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक दोन लॉट 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे आज 56 कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे आज आवक वाढली होती, 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे आज चेन्नई ते महाराष्ट्रातील विकले, तर जास्तीत जास्त 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई ते आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. चेन्नई ते महाराष्ट्रातील कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज 100 गाड्यांची आवक ही होती, विक्रीसाठी 100 गाड्या होत्या. आज एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 3400 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज काही लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3100 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुड क्वालिटी कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल क्वालिटी माल 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांदा विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.